नमस्कार मित्रांनो, वर्षातील सर्वात मोठी कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही तुळशीचा हा छोटासा उपाय केला तर असे समजून घ्या की तुमची 7 पिढ्यांची गरिबी असेल तर ती नाहीशी होईल आणि तुमच्या पुढच्या 7 पिढ्याही श्रीमंतीत खेळतील. श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय तुळस आहे आणि आता शरद पौर्णिमेच्या दिवशी हा तुळशीचा उपाय केल्यास तुमच्या जीवनातील सर्व संकटे, दुःख दूर होतील. तुमचे नशीब उज्ज्वल करण्यासाठी शरद पौर्णिमा आलेली आहे. हा असा दिवस आहे की ज्या दिवशी चंद्रातून अमृताचा पाऊस पडतो आणि याच पौर्णिमेच्या दिवशी समुद्र मंथनातून माता लक्ष्मी प्रकट झालेली आणि हाच दिवस आहे जेव्हा माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंसह पृथ्वीवर येते, भ्रमण करते आणि तिच्या भक्तांच्या जीवनातील सर्व त्रास, दुःख दूर करते. हा तुळशी संबंधित उपाय तुम्ही कराल तर तुम्ही थेट श्रीहरी विष्णूला, माता लक्ष्मीलाही प्रसन्न कराल, कारण श्रीहरी विष्णू प्रसन्न होताच माता लक्ष्मी आपोआप तुमच्यावर प्रसन्न होते. भक्त हो, कोजागिरी पौर्णिमेची रात्र देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी खूप चांगली आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दररोज अनेक उपाय केले जातात, पण फार कमी लोकांना हे माहीत असेल की तुम्ही श्रीहरी विष्णूला प्रसन्न करताच माता लक्ष्मी आपोआप तुमच्यावर प्रसन्न होते. हा एक उपाय आता तुमचे नशीब अशा प्रकारे उज्ज्वल करेल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. शरद पौर्णिमेला खऱ्या श्रद्धेने आणि पूर्ण समर्पणाने एकदा हा उपाय करा आणि मग काही काळानंतर तुम्हाला तुमचं संपूर्ण आयुष्य बदललेले दिसेल. आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर होतील. म्हणून सर्वात आधी जर तुमच्या घरात तुळशीचं रोप असेल तर ते खूप चांगले आहे. तुमच्या घरात तुळशीचं रोप नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे शरद पौर्णिमेच्या दिवशी, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचे रोप लावू शकता. विष्णूंच्या उपासनेसाठी खूप चांगला आहे. म्हणून कोणत्याही दिवशी तुळशीचे रोप घ्या. तसे या दिवशी आणले म्हणजे आज आणले तर ते जास्त चांगलं आहे, कारण या दिवशी आणले तर हा उपाय तुम्हाला सहज करता येईल. जर तुमच्या घरात तुळशीचं रोप नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊनही हा उपाय करू शकता, कारण मंदिरांमध्ये तुळशी मातेची वनस्पती असतेच असते. आता उपाय पहा भक्त हो.
हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीच्या दुसऱ्याच दिवशीच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. त्यानुसार यंदा कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजेच सोमवारी आहे. हा दिवस फार महत्त्वाचा आहे. अश्विन महिन्याच्या पौर्णिमा तिथीची सुरुवात 6 ऑक्टोबरपासून होणार आहे. 6 ऑक्टोबर दुपारी 12:23 सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:16 असणार आहे. त्यानुसार 6 ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे.
तुम्हाला कोणत्या गोष्टी घ्यायच्या आहे? सर्वप्रथम तुम्ही सकाळी काही लवकर उठून स्वच्छ आंघोळ करा. त्यानंतर सर्वप्रथम शुद्ध पाणी तांब्यात घ्या. त्या पाण्यात थोडी हळद घ्यायची आहे. हळद तसेच पिवळा रंग श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे.
थोडी हळद घाला, त्यात थोडी साखर सुद्धा घाला आणि आपल्याला हे पाणी तुळशीच्या रोपाला अर्पण करायचे आहे. तुळशीच्या रोपाला कच्चे दूध हाताने अर्पण करावे. त्यानंतर तुळशीच्या रोपाच्या मुळातील थोडीशी माती हातात घ्या. तुमच्या आयुष्यात तुम्हाला पैशासह जे काही हवे आहे ते तुम्हाला तुळशीजवळ बोलायचे आहे. म्हणजेच अजून पैसे हवे आहेत, तुमची तिजोरी पैशाने भरली जाऊ, बँक बॅलन्स वाढतच गेला पाहिजे, पिढ्यानपिढ्या ते वाढतच राहू दे. किंवा असे बरेच लोक आहेत जे कर्ज घेतात आणि ते कर्ज ते फेडण्यास सक्षम नसतात, तर ते त्यांना जे वाटते ते करतात. तुम्हाला सर्व काही तुळशी मातेला सांगायचे आहे आणि हा छोटासा उपाय कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावायचा आहे. हा सोपा उपाय करून पहा आणि मग चमत्कार पहा, कारण श्री हरी विष्णूंची कृपा अशी आहे की फक्त श्री हरी विष्णूच निर्णय घेतात की कोणत्या व्यक्तीला किती पैसे द्यायचे आणि देवी लक्ष्मी फक्त संपत्ती देते, पण ठरवतो कोण तर श्री हरी विष्णू. तर ठीक आहे, आता मी पहिल्या उपायाबद्दल बोललेली आहे. आता एक लहान उपाय परत सांगते. अजून एक गोष्ट अशी आहे जी तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करावी, जी तुम्हाला तुमच्या कामात कधीही अडथळा येऊ देणार नाही. जसे तुम्ही बऱ्याच लोकांना सांगता की तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा होता परंतु तो करू शकला नाही, तुम्हाला ते करायचं आहे परंतु तुम्ही ते करू शकत नाही आणि हा व्यवसाय सुरू केला होता पण तो लाभदायक नाही, नफा मिळत नव्हता किंवा पूर्वी व्यवसाय चांगला चालला होता मात्र आता मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. नोकरी होती, प्रथम तुम्ही तुमची नोकरी गमावली किंवा तुम्हाला तुमच्या नोकरीत बढती मिळत नाही. जे लोक तुमच्या मागे होते तेही पुढे निघून गेले आहेत आणि तुम्ही एकाच जागी अडकलेले आहात. त्यांची प्रगती झालेली आहे, तुमची प्रगती होत नाही आहे. जीवनात अनेक वेळा अशी वेळ येते जेव्हा असे वाटते की कोणतेही काम होत नाही आणि केले जाणारे काम देखील बिघडते. तर तुम्ही श्री गणेशाच्या आश्रयाला जावे. या दिवशी छोटासा उपाय केल्यास कोणत्याही कामात कधीच अडथळा येत नाही, कारण ते विघ्नहर्ता श्री गणेशाचे नाव आहे. अडथळे दूर करणारा गणेश तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर करेल. रात्री 9 नंतर 2 सुपारीची पाने घ्यायची आहेत. त्यावर सुपारीच्या पानावर कुंकूमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आहे, ते मिक्स करायचं आहे आणि त्यापासूनच तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तुम्हाला त्या पानावरती स्वस्तिक, कुंकू आणि तूप मिक्स करून काढायचं आहे. तुम्हाला एक सुपारी, एक पवित्र धागा ठेवायचा आहे आणि ते पान तुमच्या घरातील मंदिरात गणेशासमोर, गणेशाची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर, श्री गणेशासमोर मूर्तीसमोर ठेवायचं आहे. देशी तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला भगवान श्री गणेशाला सांगावे लागेल की माझ्या मार्गात कितीतरी अडथळा येत आहेत, माझ्या व्यवसायात जे काही नुकसान होत आहे, हे भगवान श्री गणेशा त्यांना तुम्ही दूर करा. तू अडथळ्यांचा नाश करणारा आहेस. तुमची इच्छा सांगून या 3 गोष्टी एकत्र बांधून अशा ठिकाणी तुमच्या घरात ठेवावे लागतील जिथे कोणीही स्पर्श करू नये. एक दिवस असेच राहू द्या. काही दिवसातच तुम्हाला दिसेल की तुम्ही जे काही काम करत होता ते काही अडचणी आल्या होत्या किंवा व्यवसाय चालत नव्हता, कामात तोटा होता, नोकरी मिळाली नाही, गणपती सर्व काही ठीक करेल. आपले काम पूर्ण झाल्यावर तुम्हाला यश मिळू लागेल आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्यावर ते पान, सुपारी, त्या सर्व वस्तू वाहत्या पाण्यात सोडून द्या. जर तुमच्या घराजवळ नदी नसेल, स्वच्छ पाणी नसेल, पवित्र नदी नसेल तर घराजवळील कोणत्याही झाडाखाली ठेवून ती वस्तू ठेवून द्यायची आहे. शरद पौर्णिमेलाच हा उपाय नक्की करा, कारण शरद पौर्णिमेलाच करा हे फार महत्त्वाचे आहे. जे चंद्र आहे या दिवशी ते त्यांच्या पूर्ण 16 कलांसह चंद्राच्या किरणांसह उतरतील, त्यांच्याकडून अमृताचा वर्षाव होतो. म्हणूनच खीर बनवा, ती चंद्रप्रकाशात ठेवा आणि सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी ती तुम्हाला खायची आहे. प्रसाद म्हणून आपल्याला सर्व घरातील सर्वांना ग्रहण करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला कधीही आजार होऊ नये, आरोग्यसुद्धा नीट राहील, चांगलं राहा. आणि त्याचबरोबर चंद्राला पाणी आणि कच्च्या दुधाचा अर्घ द्यायला विसरू नका. तुमच्या कुंडलीत चंद्र खूप यामुळे बलवान राहील आणि ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्र बलवान आहे त्याला कधीही, त्यांच्या आईला कधीही त्रास होत नाही. त्याचवेळी जे लोक आपल्या कुंडलीत चंद्र मजबूत ठेवतात ते नेहमी चांगले विचार करतात, चांगले काम करतात. तात्पर्य काय की कोणत्याही विषयाबाबत त्यांच्या मनात कधीच काही अडचण येत नसेल तर त्यांनी अवश्य उपाय करावा, कारण हा दिवस चंद्राच्या उपासनेसाठी खूप चांगला आहे. तुमच्या संपत्तीतही वाढ होते. तर भक्त हो, ही माहिती, हा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.